सूर निरागस हो गणपती
माहिती सांगू.
सूर निरागस हो. सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती.
खूप छान असं आम्ही डेकोरेशन केलं आहे. प्रगती रांगोळी काढते खूप छान अशी. पूजेचं साहित्य तयार करून ठेवलं आहे, जेणेकरून आता आम्ही पूजा करणार ना त्यावेळी सगळं लागेल. आणि पूजा होणार आहे इथे. प्रगती काढते रांगोळी आणि इकडे आमचा सगळं डान्स चालू आहे. बहुतेक इन्स्टाला टाकतील ही लोक. इकडे आहे स्वप्नील, ब्राह्मण बनलाय आज तो. आणि पूजा आपल्या हरूच्या हातून होणार आहे. आणि इकडे आहे कृणाली. हाय काव्या, काव्या पण इकडे आहे. आम्ही सगळेजण आलो आहे गणपतीसाठी, सणासाठी. हाय अन्वी, हाय. आणि असं आम्ही डेकोरेशन केलंय. आहे हाय कर.
हे पुढचं पण
काय करतेस? बरेच ना?
अरे.
सर्व मजेत ना? मजेत राहा मित्रांनो. कालच आलोय मुंबईवरून गावाला. थोडंसं ट्रॅफिक वगैरे भेटलं होतं आम्हाला. हे लोक काल संध्याकाळी आली होती आणि आज आम्ही डेकोरेशन वगैरे काम केलेलं आहे. आणि आज आहे पूजा, आपल्या गणपती बाप्पाची पूजा. आपल्या दरम्यानच्या घरी गणपती बाप्पा आलेला आहे आणि त्याच्या आज आम्ही पूजा करणार आहोत. पूजेला बसणार आहे हर्ष आणि आपला ब्राह्मण आहे स्वप्नील. आणि आत्ता माझ्यासोबत आहे कृणाली.
नमस्कार.
हां, कृणाली पण काल रात्री चालले आपल्या गणपती सणासाठी कोकणामध्ये. तर पहा ही आजची व्हिडिओ. आणि तुला कसं वाटतं बाई?
खूप छान वाटतंय. आज आमचा लाडका गणपती आमच्या घरी बसतोय. खूप मानाचा गणपती आहे. खूप वर्षांनी आम्ही सर्व एकत्र मंडळी आम्ही येतोय, आमचा परिवार येतोय. आम्ही छान छान रांगोळी काढले. आता फक्त मकारात फक्त बसण्याची वेळ बघतोय आम्ही, वाट बघतोय कधी माझा गणपती येतोय.
गणपती बाप्पाचे.
सो
आपला गणपती बाप्पा आहे ना वरती आपल्या देवघरामध्ये आहे. तिथून आता आपण गणपती घेऊन येणार आहोत आपला बाप्पा. आणि मग इथे आपण पूजा करणार. पूजा झाली का मस्तपैकी आरती वगैरे करणार, मोदकाचे नैवेद्य वगैरे दाखवणार आणि त्याच्यानंतर मग जेवणार वगैरे सगळं पुढचा कार्यक्रम राहणार आहे. आणि ह्या वर्षी खास काय माहिती आहे का, आपल्याकडे नाळ आलेली आहे आरतीसाठी वगैरे. तर ती जी ढोलकी आहे ना ती मस्त गाणं वगैरे वाजवणार, त्यानंतर आम्ही नाचणार वगैरे आहोत.
ढोलकी.
आणि अन्वित आला आहे तिकडे, नुरवी नावे आलेले आहे,
काव्या आहे,
काव्यासुद्धा आली आहे, अन्वित आहे, स्वप्नील आहे, छोटे बच्चे कंपनी भरपूर आहेत आणि बाबासुद्धा आहेत आपल्या इकडे.
छोटे बच्चे company.
जरा साफसफाई वगैरे करतायत सगळेजण. तर पहा ही आजची व्हिडिओ खूप छान वाटेल तुम्हाला.
We are so excited for the Ganpati festival.
आणि हो, आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्कीच करा, कारण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासारखे आहे.
Subscribe करा, विसरू नका.
हे कोकणातली व्हिडिओ. यावर्षी सगळी मदर ना प्रगतीवरती आहे, कारण ना आमची मोठी बहिणी आलेली नाही आहे. मोठी बहिणी आले पण ती दुसरीकडे आहे आणि आमच्या बंटीची म्हणजे हर्षची आई वगैरे आहे ना ती आली नाही, आणि कारण ते काहीतरी वेगळं प्रॉब्लेम आहे. पण आज ह्यावर्षी सगळी मदर आमच्या माझ्या बायकोवरती म्हणजे मिसेसवरती सगळी आहे घराचं जबाबदारी.
प्रगती का.
आमचा गण्यादा सुद्धा आलेला आहे इथे, हर्ष आहे इथे, सगळेच जण पूजा करण्याची आम्हाला एवढी आता उत्सुकता लागलेली आहे की आम्ही आता पार पडणार आहोत. Hi, hi, what is your name?
My name is Usha Waje.
Hi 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 कर,
Hi. Hi, girl. Hey.
हाय कर बाबू.
हाय कर बाबांना. हाय.
कौंडल पिंगोळ लावताना आमचा गणेश दादा. आता आम्ही चाललोय वरती आपल्या घरामध्ये ना गणपती आणायला. हरू घेणार आहे गणपती. आणि इकडचा सुंदर असा निसर्ग छान वाटतं हे सगळं पाहायला. इकडे कृणाली चालले पुढे, गेट ओपन केलं आहे.
या खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
मंदिर मामा की. हे दरवाजा बंद कर. तू तिकडे जा ना बाबू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बाबू ए.
मोरया.
उंदीर मामा की
जय. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
उंदीर मामा.
लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सुरसुमनांनी भरली ओंजळ नित्यरीती व्हावी.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.
जय.
चरणावर तान्हे बालक सुमधुर हासे भावत सेवा हो सुरातून. ओंकार गणपती.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो. सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो.
प्रमाणे ह्याही वर्षी आमची आई मोदक बनवते गणपतीला. किती मोदक बनवते आई?
21.
21 बनवतेस आणि 21 जास्त बनवते तू, आम्ही खातो नाही का?
हाय,
हा, जास्त करतो पण देवाला येतो.
मला पण सांगा.
इकडे सुद्धा मोदक शिकणार आहे प्रणाली.
आणि हा बघा असंच ना बघा तेल लावल्यावर ना.
आय मोदकांना काय काय लागतं ग?
तांदळाचा पीठ तो पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकडायचा. नंतर गूळ, नारळ घ्यायचा, गूळ, मेथी, मनुका आणि मग त्याची लाटणी बनायची आणि नंतर त्यामध्ये पुरण घालायचा आणि त्याला भरून घालायचं.
तर दाखव आम्हाला कसं ते. हा दाखव आम्हाला तू कसे बनवतेस ते.
हां, आता लाटणी बनवत आहे.
हां, मोदक बनवताची रेसिपी.
चुरण टाकते.
चुरण घेतला नाहीनी, चुरण की पुरण?
चुरण काय नाही पुरण
बघा मस्त असं आईने मोदक बनवलाय. आणि असं इकडे पण आहे बघा,
दोन द्या,
हे बघा इकडे.
दोन हातावर दोन दे.
दोन हातामध्ये.
हा ना, पण हे पाचच पाकळ्या असतात की सहा असतात, किती असतात?
त्याच्यातून सहा सात त्याला सात आहे.
हा, दोन हात.
लगेच.
संपला. आता महाअभिषेक करणे आहे. श्री गणपतीला फुले वाहण्याची दुर्वे, दुर्वा, फुले वगैरे
सुरनिरागस हो गणपती सुरनिरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती ओंकार गणपती.
बऱ्याच दिवसाचं स्वप्न आमच्या बाबांचं पूर्ण झालं आहे. आम्ही कुटुंबाने ना बाबांना नाळ भेट दिली आहे आणि ही नाळ आहे ना बाबांना सुपूर्द करतो आमचा गणेश दादा. टाळ्या टाळ्या वाजवा रे सर्वांनी. नाळ आम्ही बाबांच्या स्वाधीन केलेली आहे आणि इकडे आता गणपती बाप्पाची आरती होणार आहे. चला आरतीला सुरुवात करूया आपण सर्वांनी. एक मिनिट हा, आरतीची नाळीची पूजा होते. गणदानी लालबागवरून आणलेली आहे. थांबा दादा.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. मंगलमूर्ती व श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो.
आईने बनवलेले असे मोदक झालेले आहेत, उकडीचे मोदक. उकडीचे मोदक बोलतात. आई, उकडीचे मोदक बोलतात ना?
हा.
आम्ही इकडे बोल, माझ्याकडे बघून.
हा, उकडीचे.
ओके, हे आता आपण गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून दाखवणार आहोत.
सुरसुमनांनी भरली ओंजळ नित्यरीती व्हावी चरणावर. तान्हे बालक सुमधुर हासे भावत सेवा हो सुरातून. ओंकार गणपती
अधिपती सुखपती छंदपती गंधपती.
अधिपती सुखपती छंदपती गंधपती सुरपती लीन निरंतर हो, निरंतर हो.
मध्ये बनवलेलं खास शेंग आणि मोदक आणि इकडे डाळ आहे, वालाची भाजी, भात, मिरची, पापड, पडवळाची भाजी, लोणचं आणि अशी आमची पूर्ण फॅमिली जेवायला बसले.
पापड. पापड.
पापड. इकडे बाबा आहेत, ताई. अशा प्रकारे आज आपली गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे आणि ही आपली व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. पूजा सर्व आपल्या हरूच्या हस्ते झालेली आहे. ब्राह्मण आपला होता स्वप्नील आणि पूजा एवढी छान झालेली आहे ना की एकदम छान वाटलं आम्हाला.
एकदम मस्त.
आपल्या दर्गे परिवाराच्या गणपतीची पूजा एकदम छान झाली,
प्रसन्न एकदम वाटली पूजा.
एकदम मस्त वाटलं. आणि ये ना बाई तू पण. आणि इकडे आमची बाईसुद्धा आलेली आहे. आणि ही व्हिडिओ तुम्ही पहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त
खूप प्रयत्न करतोय व्हिडिओ छान छान बनवण्याचा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
उंदीर मामा की.